कालच्यान बघा पळापळ करून आणलं बघा. आता जरा मला समाधान वाटायला लागलं बघा. रात्री दहा दहा वाजल्या मला तिकडंच बघा. दुकान बंद होतं चौकशी करून हे सगळं काल इस्टिमेट काढलं दोन तीन ठिकाणी ना आज जाऊन तुम्हाला सांगतो घेऊनच आलो. सिमेंट, पत्थरं, लोकांड, ती पायपा, काय ती पट्टी, पुन्हा ही काय म्हणते ती की फरशी बिन घेऊन आलो. मोठं पिकअप केलं, हजार रुपये भाडं दिलं बघा आणि सगळं एका पिकअपमध्ये झालं बघा. आता येऊन मी खालच्या आपल्या पहिल्या जुन्या घरापाशी बसलो आहे बघा. लय म्हणजे लय पळापळ झाली. आता मला फक्त आता मिस्त्री आज येतो म्हणलं होतं, पण आलं नाही. नाही आलं त्याचं काय तर वडील आजारी येतं, मग म्हणलं येऊ दे आता कधी येतं काय, आता काय बोलून नाही उपयोग आपल्याला, आपलं काम होण्यास मतलब आहे. लय किर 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 आता काय करायचं ते करू द्या, एकदा येऊन पडलं ना काय टेन्शन नाही. आता मिस्त्री आणायचं तुम्हाला सांगतो काय एक दिवस एकच दिवस संघर्ष होईल, पुन्हा काय आपलंच काम आहे. आपण करतोय काय वाईट करत नाही, करतोय ते मित्रांनो आपण जे करतोय मी जे करतोय ते वाईट करत नाही, वाईट करतच नाही हो. निवारा काय का वाईट आहे का सांगा? निवारा करणं ही काय वाईट आहे का? आज लेकरं आहे ती सगळं आहे. हां बरं. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होतं बरं का मित्रांनो, तुम्ही तिथं निवारा कशाला करायला लागला, रान कोणाचं आहे? तर मित्रांनो ती रान आमच्या आईनं घेतलं होतं. आज आईची ती पुण्य आहे माझ्या. आई आज साक्षात नाही आपल्याजवळ, पर आईनं आयुष्यभर आयुष्यभर म्हणजे मा माझ्या पिढीला आणि माझ्या पोरांच्या पिढीला पिन पिढीने पिढी न संपणारी संपत्ती कमवून ठेवून गेली आहे बघा मला. खरंच त्या काळात जगवत जगवत तुम्हाला सांगतो आईनं वडिलानं जे कष्ट पहिल्या काळात मेंढरं बिंढरं राखून बैल हे बैल राखायचं आमच्या, तेवढं सगळं करून त्या त्या काळात बैल मेंढरं विकून ती जमीन घेतली आहे मित्रांनो. आता हळूहळू का होईना परत तर डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. बरेच जण म्हणायचे दादा तुमची जमीन नाही काय नाही तिकडं कशाला निवारा करायला लागला येतात परत ते, पण ती आपलीच जमीन आहे आणि घरापाशी बी इकडं ही आपलीच जमीन आहे. पण ती पडाक होती लय म्हणजे पडाक, तिथं पाणी नसायचं काय नसायचं. पण नशिबानं तुम्हाला सांगतो तिथं पाणी पिन लागलं आहे आपल्या बोरला आणि काय म्हणते ती त्याला, मला काय म्हणायचं होतं बरं, पाणी पिन लागलंय आणि तात्पुरतं आता मोटर हिकडच्या हॉलातली मोटर नेऊन तिकडे टाकली आपण. आणि तिथं जरा पाणी, आणि इथं घरापाशी आपल्याला पाणी नाही हो, उन्हाळ्यात पाण्याची लय आपदा होते. म्हणून म्हणलं. आणि जनावराचं तकडं तुम्हाला सांगतो, जनावराचं चांगलं होतं या, गुडघाभर सगळं आहे ते खायला, काही सुद्धा जनावराला कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो तिकडं जनावर नेली ती. कारण मी बघत असतो यादनं मधनं सगळ्यांच्या कमेंट, भावांच्या बहिणींच्या, माझ्या कोण ताय मावशी आका सगळ्यांच्या बघत अस बघतोय, पण रिप्लाय देणं माझ्या मागे एवढं जे व्याप आहे ना मित्रांनो, सगळं सगळं बघावं लागतं या. लेकरासनी सोडायचं, चटणीची ऑर्डर टाकायची, मग ती जमत नाही हो. म्हणून सांगितलं तुम्हाला ती शे शेत आपलंच आहे, म्हणून तिथं आपलं एखादी खोली असणं गरजेचं आहे. ती काही वाया जात नाही. सोनं मित्रांनो आजचं उद्या तिला मिळेल, पण खोली नाही मिळणार. आता तुम्ही बघताय दोन महिने झालं उघड्यावर काढलं तरी पण, किती महिनं, दोन अडीच महिने झालं उघड्यावर काढलं, पण तिला ते कळायला पाहिजे, कळत नाही हो. सोनं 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 सोनं. आणि तिला काय वाटलं माहिती आहे का, तवा काय कानातलं मागितलं म्हणून तंगून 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 मला घेतली पुन्हा. पण प्रत्येक वेळेसच तुझ्या मनासारखं होईल असं कधीच शक्य होणार नाही. एखाद्या वेळेस तुझे तुझ्या मनासारखं होईल, एखाद्या वेळेस आमच्या होईल. बरं आम्ही करतोय ते वाईट करत नाही ना. हां, आम्ही जर ती पैसे कुठं दारूला, जुगाराला, कुठं असं लॉटरीला, कुठं कशात पिन म्हणा, वाईट मार्गाने जर ती पैसे घालवत असेल तर तो आमचं कान धरण कानाखाली हाण. आ आम्ही चांगल्या कामासाठी पैसे वापरतोय, बरोबर आहे का नाही? आणि पैसे साठवून कधी काम होत नसतं मित्रांनो. माणसाच्या अंगावर कायम थोडंफार वजा असेल तरच माणसाला ती पुढचं म्हणतो, नाही तर माणसं कर्ज बिर्ज नसेल ना थोडंफार, माणूस काय त्याच्या आईला काय होयाचं आहे, कुठं न्यायचं आहे असं म्हणतं माणूस. कष्ट केलं पाहिजे. आणि कसं आहे, सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून थोडं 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 हातभार लावला तर ती एकत्र कुटुंबात कुठलीच गोष्ट अशक्य होत नाही मित्रांनो. सगळ्यांनी थोडा थोडा आधार दिला पाहिजे, ते कळलं पाहिजे हो. त्या व्यक्तीला कसं आहे माहीत आहे का, दिलं तर गोड आहे, नाही दिना तर कडू आहे, अशी सिस्टीम आहे मित्रांनो. पण आम्ही काय ह्या वेळेस तिच्या मनाजोग केलं नाही, कारण आम्हाला पण चार अक्षर शिकलोय म्हणल्यानं आम्हाला पण कळतं चांगलं काय वाईट काय. तिचं जरी थोडं शिक्षण हे असलं आम्हाला माहीत आहे ना, आम्हाला चांगलं वाईट तर तेवढं कळतं ना, का पुढचं कळणार, पण चांगलं वाईट तर कळतं ना. म्हणून बघा दोन दिवस लय आफत होतो. रात्री तुम्हाला सांगतो पूनमचा व्हिडिओ सुद्धा टाकला नाही रात्री, म्हणलं आपल्याला काम करायचं, व्हिडिओ राहिला तर चालेल म्हणलं, पण पत्र आणूनच हे करायचं.
टाकलं एकदाशी. आता तुम्हाला सांगतोय, आबाला म्हणलंय ध्यान ही राख म्हणलंय, पूनम आहे तिकडं, दोघंजण हे करा म्हणलं. मला जरा इथं येऊन ती वांगी जरा इथल्या शेतातले ते ना, ते दुसऱ्याकडून पाणी घेऊन जरा भिजवायची ती आपल्या शेतात. इथं थोडी एक प वीस पंचवीस झाडं लावली ती. लसूण हे आपला थोडा आहे, ज्वारी आता काढाय चालू करायची मित्रांनो, एक दोन दिवसात काढाय चालूच करावं लागते या. मग ती वांगी लसूण जरा थोडं भिजवा म्हणलं. वांगी जी एवढी लागायला लागली ती ना, <clears throat> लय वांगी लागायला लागली ती, आणि देशी वांगी आहे ती. तेवढंच आपलं कालवणापुरतं निघतंय. तुम्हाला सांगतो, चार आठ दिवसातनं नेली तोडून तर कालवण होतंय. बाजारातलं काय हे काय. लसूण पण ह्यांदा थोडाच लावला आहे, पाण्याची अडचण असल्यामुळं. गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो मांदाळा लावला होता, पण ह्या वर्षी थोडाच लसूण लावला या. कांदा थोडं एक वपा लावला या. थोडं थोडं असं केलं तर आहे हो. मुलं लेकरं आहे ते खाते ती, आपण का म्हणाला पर पाच सात खातोय उन्हा सणाची, बरोबर आहे का नाही? आता संध्याकाळी आता आता पत्र आणल्या टाकल्यापासनं माझे त्याचं असं समोरासमोर हे सुद्धा नाही. मनातल्या मनात म्हणणार आहे, आयला ही लयच कडू कडू निघाला, ही गडी कारभारी लयच कडू निघाला, मनातल्या मनात म्हणत असेल. नाही नवऱ्याला आता त्रास दिली बघा, नवऱ्याला काय तर तिथं ही करेल, पण ते पण गडी जुमानत नाही, ती पण ह ह ह करत हे करते. रात्री फोन केला तसा आई बोलत ते संग, मग का बोलली कोणा ठाव, सांगत होता आमचा भाऊ का बोललं का नाही कोणा ठाव. मिस्त्री तेवढं आणलं ना, निवारा पाहिजे, लय ऊन पडायला लागलं मी- मित्रांनो. सकरात झाली का एवढं जीवन वाढतंय ना, लय बेकार. तरी त्या रानात तकडं पलीकडे पिपर नाही, त्या उन्हाच तकडं माणूस जाऊन बसतंय जनावर जित्रात. नाहीतर दहा वाजल्या नऊ वाजल्या म्हणलं का भकास वाटतंय आणि माळाला काय नाही व, कुठंच हिर हिरवं नाही या. आणि इकडं कसं आहे, आपल्याकडं जरा झाडं झुडपं आहेत, इकडं जरा बरं आहे. तिकडं लयच माळावं एकदम आहे. शेजापाजारी हाय ते पलीकडे, पण त्यांच्या त्यांच्या रानात झाडं येते, आपल्या रानात ती पलीकडे लांब पेपरने आहे त्या, मग तिकडं जावं लागतं बसायला. बरोबर आहे ना मित्रांनो? तुम्हाला पण मित्रांनो वाटलं असेल आता ही कॅन्सल करते ती पूजा ताईला भिली असं तुम्हाला पण वाटलं असेल. पर कसं आहे माहिती आहे का, भिहायचं काय नाही, पर जाकली मूठ सव्वा लाखाची म्हणते ती, ह्या हिसाबानं म्हणून मी आपलं शांत बसतो. कुठं नादा लागायचं बरं, ती काय आपलं कायमस्वरूपी ते असं आपल्याला त्याला हे करायचं आहे का? शेवटी ते कधी ना कधी केलं तर ते टकोर आज नाही उद्या तर शांत होईल का नाही? बरोबर आहे नाही मित्रांनो? मग असं तर ना मित्रांनो, आता मी धरतो दार, म्हणजे लाईट जायचं टायमिंग झालं, घेतो त्यांच्याकडून पाणी, वांगीन लसूण भिजवून आपलं जातो वर. चला बाय बाय.